तर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant YouTube चॅनलमध्ये. तर तुम्हा सर्वांना प्रश्न पडला असेल की विठ्ठल नानांची नवीन खरेदी तेजाबाई आपल्याला कोणत्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. तर हीच अपडेट घेऊन मी व्हिडिओ घेऊन आलो आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जसं की आपल्या सर्वांना माहिती आहे, काही दिवसांपूर्वीच विठ्ठल नानांनी एक नवीन खरेदी केली होती, ती म्हणजे जालना एक्सप्रेस तेजाबाईची. तर मग तेजा आपल्याला कोणत्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे? तर उद्या दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस उद्या सातारा येथे भव्यदिव्य अजिंक्य केसरी एक बैल एक आदत हे मैदान पार पडणार आहे. तर ह्या मैदानाचं प्रथम पारितोषिक हे एकाहत्तर हजार रुपये, द्वितीय एकावन्न हजार रुपये, तृतीय एकतीस हजार रुपये, चतुर्थ एकवीस हजार रुपये, पंचम पंधरा हजार रुपये, सहावं दहा हजार रुपये, सातवं दहा हजार रुपये अशी बक्षिसे आहेत. आणि ह्या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण हे पी थ्री लाईव्ह या यूट्यूब चॅनलवर आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर ह्या मैदानामध्ये आपल्याला विठ्ठल नानांचा तेजा मैदानामध्ये पळताना दिसू शकतो. जर आपल्याला ह्या मैदानामध्ये पळताना दिसला नाही तर दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस फलटण येथे भव्यांदिव्य वाघेश्वर केसरी ओपनचं मैदान हे पार पडणार आहे. तर ह्या मैदानाचं प्रथम पारितोषिक हे एक लाख रुपये, द्वितीय एकाहत्तर हजार रुपये, तृतीय एकावन्न हजार रुपये, चतुर्थ एकतीस हजार रुपये, पंचम पंचवीस हजार रुपये, सहावं पंधरा हजार रुपये, सातवं अकरा हजार रुपये अशी बक्षिसे आहेत. तर ह्या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण हे एस टी सी लाईव्ह या यूट्यूब चॅनलवर आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर ह्या दोन्हीपैकी एका मैदानामध्ये आपल्याला विठ्ठल नानांचा तेजा हा शंभर टक्के पळताना दिसू शकतो. तर तुम्हाला अपडेट कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवर सेट करा.